सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सणासुदीच्या काळामध्ये ग्राहकांची फसवणूक रोखण्यासाठी अन्न आणि औषध प्रशासनानं मोठी कारवाई केली आहे. नाशिकच्या सिडकोच भागामध्ये छापा टाकून तब्बल त्रेचाळीस हजार सातशे चाळीस रुपयांचा संशयित पनीर आणि खव्याचा साठा जप्त करण्यात आलाय. ही धडक कारवाई दसरा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली असून जप्त साठ्याचे नमुने प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. बारा सप्टेंबर रोजी अन्न आणि औषध प्रशासनाला गोपनीय माहिती मिळाली की सिडको येथील विराज एंटरप्राइजेस या पेढीमध्ये निकृष्ट दर्जाचे पनीर आणि खवा विक्रीसाठी आणला जाणार आहे. त्यानुसार धाड टाकून तपासणी केली असता एकशे एकवीस किलो पनीर आणि अठरा किलो खवा असा साठा आढळून आलाय. या साठ्याची किंमत त्रेचाळीस हजार सातशे चाळीस रुपये इतकी होती. प्राथमिक तपासणीमध्ये पनीर आणि खव्याचा दर्जा संशयित असल्याचं आढळून आलं. अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी या साठ्यातून नमुने घेऊन प्रयोगशाळेकडे विश्लेषणासाठी पाठवले आहेत. मात्र साठा नाशवंत असल्यानं तो अन्न उपयोगात येऊ नये म्हणून त्यावर नील टाकून महानगरपालिकेच्या घंटागाडीमध्ये टाकून नष्ट करण्यात आलाय. संपूर्ण महाराष्ट्रभर सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षिततेचा ही मोहीम राबवली जात आहे. त्या अंतर्गत नाशिकमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. अन्न आणि औषध प्रशासनानं पनीर आणि खवा उत्पादक व विक्रेत्यांना स्पष्ट इशारा दिलाय की दर्जा निकृष्ट ठरल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर बाजारात भेसळयुक्त अन्नपदार्थ येण्याची शक्यता नेहमीच असते. अशा वेळी ग्राहकांनीही सजग राहूनच खरेदी करावी हे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.